बातमी राज्यातल्या कोरोनाच्या स्थितीबाबतची. गेल्या चोवीस तासात कोरोनाच्या एकशे पाच नव्या रुग्णांची नोंद झाली. त्यातले सर्वाधिक सव्वीस रुग्ण हे मुंबई शहरातले आहेत. या नव्या रुग्णांमुळे राज्यातल्या कोरोनाच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या सातशे नव्याण्णव वर तर मुंबईतल्या ॲक्टिव्ह रुग्णांचा आकडा एकशे सत्तावीस सदतीस वर गेलाय. काल दिवसभरात सदतीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. राज्याच्या आरोग्य विभागानं याबाबत माहिती दिली आहे. मुंबई शहरात कोरोनाच्या रुग्णांसाठी चार हजार दोनशे पंधरा बेड्स राखीव आहेत. त्यापैकी तेरा बेड्सवर रुग्ण दाखल आहेत. दरम्यान काल दिवसभरात चारशे एक्केचाळीस जणांच्या कोरोनाच्या चाचण्या करण्यात आल्या. सुदैवानं काल कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरियंटचा एकही रुग्ण आढळलेला नाही. कुठे किती रुग्ण आहेत बघा. मुंबईत सव्वीस, ठाणे शहर सोळा, नवी मुंबई आठ, ठाणे ग्रामीण चार, कल्याण डोंबिवली एक आणि रायगडमध्ये एक रुग्ण आहे.